nagpur जिल्ह्यातल्या बाजारगावातील सोलर प्लांट स्फोट प्रकरणी सरकारनं मोठी घोषणा केली आहे. या अपघातात मृत पावलेल्या व्यक्तींच्या कुटुंबातील एका सदस्याला सरकारी नोकरी दिली जाणार आहे. राज्याचे मंत्री सुरेश खाडे यांनी विधान परिषदेत बोलताना ही माहिती दिली.
बाजारगावात असलेल्या सोलार इंडस्ट्रीजमध्ये रविवारी ब्लास्ट झाला होता. या अपघातात 6 महिला आणि 3 पुरुषांसह एकूण 9 जणांचा मृत्यू झाला. हिवाळी अधिवेशनात विरोधकांनी हा मुद्दा उचलून धरत या प्रकरणी चौकशीची मागणी करतानाच पीडितांना आर्थिक मदत देण्याची मागणी केली होती. बुधवारी याच विषयावर विचारलेल्या प्रश्नाला मंत्री सुरेश खाडे यांनी उत्तर दिलं. राज्य सरकारनं मृतांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत जाहीर केली आहे. या अंतर्गत राज्य सरकारकडून एकूण 5 लाख रुपये आणि 20 लाख रुपये कंपनीने दिले आहेत. अशी 25 लाख रुपयांची आर्थिक मदत मृतकाच्या कुटुंबांना देण्यात आली असून प्रत्येक कुटुंबातील एका व्यक्तीला सरकारी नोकरी देण्यात येणार असल्याचंही खाडे यांनी सांगितलं.
त्या कामगारांना राज्य विमा योजना कार्यालयाकडून नियमानुसार पेन्शन मिळणार आहे. तसेच उर्वरित एक मृत कामगाराच्या वारसाला नुकसान भरपाई कायदा 1923 अन्वये नुकसान भरपाई, कारण हा एक कामगार हा ESI मध्ये ॲड नव्हता, त्याचा पगार जास्त होता, त्यामुळे तो सुपरवायझर होता. त्यामुळं व्यवस्थापनाचे मृत कामगारांच्या वारसाला प्रत्येकी 20 लाख सनावरण अनुदान देण्याचे मान्य केले आहे. तसेच मुख्यमंत्री सहाय्य निधीतून मृतांच्या कुटुंबाची प्रत्येक 5 लाख रुपये देण्याचे मुख्यमंत्र्यांनी घोषित केले आहे. PM care फंडातून आर्थिक मदत मिळण्याबाबत जिल्हाधिकारी nagpur यांनी प्रस्ताव सादर केला आहे. म्हणजे PM फंडातून पण आपल्याला ते पैसे मिळतील. 9 मृत कामगारांच्या एका वारसाला कंपनीमार्फत नोकरी देण्याचे आश्वासन मान्य केले आहे. कारखाना व्यवस्थापकांचे मृत कामगार मिता उईके आणि ओमेश्वर मचिरके या मुलीच्या शिक्षणाची जबाबदारी स्वीकारली आहे. प्रकरणी संबंधित सर्व विभागातर्फे कारवाई आता सुरू आहे आणि आता ते डॅमरेज उचलून त्यामध्ये का झालं कसं झालं याचं संशोधन चालू आहे. त्यानंतर निर्णय घेता येईल आपल्याला.